सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुराने हजारो कुटुंबांची अवस्था हाहाकाराप्रमाणे केली आहे. परंतु या निसर्ग आपत्तीच्या आघातात एक हृदयस्पर्शी गोष्ट समोर आली आहे.
सोलापूर जिल्ह्यात आलेल्या महापुरानं हजारो कुटुंबांची अवस्था होतेची नव्हती झाली. सोलापुरात आलेल्या महापुरानं इतिहास रचला असं म्हणायला काही हरकत नाही. महापुरानं नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय हे जरी सत्य असलं तरी यातूनही मनाला चटका लावणारी गोष्ट समोर आली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिरे गावात राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियांवर शोककळा पसरली. क्लास 1 अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सायली गायकवाड आणि कोयल गायकवाड या दोन्ही भगिनींची मोठ्या मेहनतीनं गोळा केलेली ही स्पर्धा परीक्षेची महागडी पुस्तकं अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहून गेली, तर काही पुराच्या पाण्यातून वाचलेल्या पुस्तकांची रद्दी झाली आहे. इतकंच नव्हे तर पुढील शिक्षणासाठी गल्ल्यात साचवलेल्या पैशांना देखील या महापुराचा फटका बसला. शेतमजुरीचं काम करणाऱ्या अशिक्षित आईवडिलांनी मोठ्या मेहनतीनं घेऊन दिलेला लॅपटॉपही महापुराच्या पाण्यात न्हावून निघाला. हे सांगताना गायकवाड भगिनींना अश्रू अनावर झाले.